नमस्कार, अत्यंत महत्त्वाचा अलर्ट आहे. या नंबरवरून कॉल आल्यावर काही झाले तरी अजिबात उचलायचा नाही. जर उचलला तर तुमचं बँक खातं रिकाम होणार आहे. कोणते नंबर आहेत, कुठल्या कॉलवरून आल्यानंतर तो फोन अजिबात उचला. तीन नंबर आहेत, तुम्हाला सांगणार आहे सविस्तर. त्यामुळे अजिबात मी बँकचा अधिकारी आहे, बँकून कॉल आलेला आहे, तुम्हाला अशा प्रकारे ऑफर आहे किंवा तुमचे पैसे कपात जे काय असेल तुम्हाला सांगतात. बघा, या नंबरवरून कॉल आल्यावर जीव गेला तरी पण उचलू नका, अन्यथा बँक खातं रिकाम होणार आहे. अनेक बँक अधिकारी भासवतात तसं की मी बँकेचा अधिकारी, तर ते काय नेमकं बोलतात ते संपूर्ण डिटेल कळूया. आणि व्हिडिओ महत्वाचा आहे, तुम्ही पाहतात आणि लाईक करत नाही तर लाईक करून एकदा बघा. या नंबरवरून कॉल आल्यावर उचलू नका. ऑनलाईन फसवणुकीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे. आता सायबर घोटाळेबाज OTP किंवा कोड विचारत नाही, फक्त आलेला फोन घेतल्यामुळे तुम्हाला फटका बसतो. आजच्या काळात तंत्रज्ञानाने मोठी प्रगती केली आहे. जवळपास सर्वच कामे ऑनलाईन केली जातात. मोबाईल आणि इंटरनेट डेटाच्या मदतीने तुम्ही सर्व कामे घरी बसून करता आणि तुम्हाला बघ ह्या ज्या सुविधा मिळतात या सुविधाचा गैरवापर सुद्धा केला जातो. तो गैरवापर कशा प्रकारे केला जातो? मोबाईलचा वापर केवळ कॉल करण्यासाठीच नाही तर इतर कामे करण्यासाठीही केला जातो. मात्र जेवढ्या सुविधा उत्तम आहेत तेवढ्या समस्यांनाही या ठिकाणी सामोरे जावं लागतं. मोबाईलमध्ये लोकांना सामोरे जावे लागत आहे. आजकाल लोक फसवणूक किंवा स्पॅम कॉलबद्दल खूप चिंतित असल्याचे दिसून येत आहे. अनोळखी नंबरवरून कॉल आल्यानंतर बँक खातं रिकामे झाल्याच्या अनेक घटना तुम्ही टीव्ही माध्यमातून पाहिल्या असेल, पेपरच्या माध्यमातून पाहिला असेल. खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण अनेक घटना आता घडलेल्या आहेत, घडत आहेत. त्यासाठी तुम्हाला सतर्क करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. सगळ्या महिलांपर्यंत, ताईंपर्यंत, दादांपर्यंत, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. ग्रामीण भागातल्या अनेक महिलांच्या या समस्या आहेत. ऑनलाईन फसवणुकीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे. केवळ फोन उचलून पैशाची फसवणूक होत आहे. आता सायबर घोटाळेबाज OTP किंवा कोडचा विचार करत नाहीत किंवा विचारत सुद्धा नाही. फक्त आलेला फोन घेतल्यामुळे तुम्हाला त्याचा फटका बसतो. फेक कॉल्स आणि SMS ला आळा घालण्यासाठी सरकारने 1 ऑक्टोबर 2024 पासून नवीन धोरण लागू केला. हा नवीन नियम लागू झाल्यानंतर नेटवर्क स्तरावर कोणत्याही प्रकारचे फेक कॉल आणि मेसेज ब्लॉक केले जातात. परंतु एवढेच नाही तर दूरसंचार ऑपरेटरने AI द्वारे बनावट जे कॉल आहेत ते ब्लॉक करण्यासाठी तंत्रज्ञान देखील सादर केलं आहे. अशा परिस्थितीत घोटाळेबाज लोकांना अडवण्यासाठी नवीन नवीन पद्धती अवलंबत आहे. हॅकर्स VoIP म्हणजेच इंटरनेट कॉलच्या माध्यमातून लोकांना अडवण्याच्या तयारीत आहे. जर तुम्हालाही असा कॉल आला असेल तर तुम्ही सतर्क राहण्याची 100% गरज आहे. एक घटना अशीच घडली आहे. फोन उचलला, न बोलता पैसे कापले गेले. नुकतेच उत्तर प्रदेश अलीगड या राहणाऱ्या एका महिलेच्या तिच्या स्मार्टफोन एका अनोळखी नंबरवरून कॉल आला होता. ती कॉल उचलते आणि फक्त विचारते कोण बोलत आहे आणि कोणाशी बोलायचं आहे. तिथून काही आवाज येतो आणि हे संभाषण सुमारे फक्त आणि फक्त 20 सेकंद चालतं. 20 सेकंदामध्ये त्या महिलेला कळतं की त्या ठिकाणी फोन तो कॉल त्या ठिकाणी काय होतोय, कट होत नाही. हा चुकीचा नंबर असल्याचं लक्षात येता महिले कॉल डिस्कनेक्ट करण्याचा प्रयत्न करते, परंतु कॉल डिस्कनेक्ट होत नाही. त्याऐवजी बँक खात्यातून 1 रुपया कापण्याचा आल्याचा संदेश त्या महिलेला दिसतो. महिला काही समजण्याच्या आधीच खात्यातून 99,999 रुपये कपात झाल्याचा दुसरा मेसेज स्क्रीनवरती दिसतो. सध्या ही महिला पैसे परत मिळावे म्हणून बँकेत चक्रा मारते, परंतु हे पैसे इंटरनॅशनल कॉल आल्यामुळे झाले. बघा, या नंबरवर कॉल आल्यास उचलू नका. तुम्हाला आंतरराष्ट्रीय नंबरवरून कॉल येत असतील तर तुम्ही अजिबात उचलायचं नाही. भारताचा कोड हा +91 आहे, +91 आहे, जो कोणत्याही मोबाईल नंबरच्या समोर लिहिलेला असतो. अशा परिस्थितीत तुम्हाला इतर कोणत्याही कोडवरून कॉल येत असेल तर तो आंतरराष्ट्रीय जंक किंवा फसवणूक कॉल असू शकतो. त्यामुळे तो अजिबात तुम्ही उचलायचा नाही, तो कॉल टाळायचा. तुमच्याकडे सध्या तो एकमेव पर्याय आहे. +91 लक्षात ठेवायचा, हा आपला भारताचा कंट्री कोड आहे. तुम्हाला आंतरराष्ट्रीय क्रमांक +697 किंवा +698 वरून देखील कॉल येत असल्यास तुम्ही अशा कॉलकडे 100% दुर्लक्ष करायचे. असे कॉल ऑनलाईन स्कॅम किंवा मार्केटिंगसाठी केले जातात. तुम्ही नंबर ब्लॉक करू शकता किंवा तुम्ही चुकूनही तो फोन अजिबात उचलायचा नाहीये, जेणेकरून ज्या ठिकाणी तुमची काही वैयक्तिक माहिती असते, बँकची डिटेल असते, अजिबात द्यायची नाही. मी मोठा साहेब आहे, बँक आहे, एजन्सीवाला आहे, ज्या बँकेतून बोलतोय तर त्याला बँकेचा नंबर विचारायचा. ठीक आहे, शक्यतो या भानगडीत पडायचं नाही, तो कॉल उचलायचाच नाही, जेणेकरून तो व्यक्ती तुम्हाला 100% कळेल की फ्रॉड आहे. तुम्हाला जर बँकेतून कॉल आला असेल, तुमची ग्राम जी काही शाखा असेल त्या शाखेत जाऊन तुम्ही चौकशी करू शकता, परंतु या कॉलवरती तुम्हाला कुठलीही माहिती, तुमची वैयक्तिक बँकची माहिती द्यायची नाहीये, बँक अकाउंटची कुठली माहिती द्यायची नाही, तुमची स्वतः सुद्धा वैयक्तिक कुठली माहिती द्यायची नाही. यापासून सगळ्यांनी टाळा आणि सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा.